नमस्कार, माझं नाव ऋतुजा शशिकांत बिराजदार आणि हे माझे वडील शशिकांत लक्ष्मण बिराजदार. आम्ही जुनी सांगवी येथे राहतो. माझ्या वडिलांना मेमध्ये मागच्या वर्षी 2023मध्ये स्पायनल कॉर्डची सर्जरी झाली होती आणि ते खूप सिरियस होते त्या बाबतीत. तर डॉक्टरांनी स्पायनल कॉर्ड सर्जरी दुसरीकडे केली होती, तर तिथे ती फेल गेली हे मला काही वर्षानंतर कळालं होतं, कारण एक वर्ष झालं त्या गोष्टीला आता. तर तिथे असं झालं होतं की माझ्या वडिलांची कंडिशन अशी होती की त्यांच्या मज्जारज्जूला धक्का लागल्यामुळे हातापायाची ताकद गेली होती आणि त्यांना चालता येत नव्हतं. इवन ते म्हणजे कोमामध्ये असल्यासारखं, म्हणजे अनकॉन्शियस होते ते बेडवर. सो आम्ही घरी नेलो होतो तेव्हाच ते ऑन बेडच होते, अनकॉन्शियस होतं, सगळं त्यांचं टोटली बेडवर होतं. हे एक वर्ष झालं. मग काही दिवसांनी म्हणजे काही महिन्यांनी माझी आई आणि मी 2-3 डॉक्टरांकडे फिरलो. मग तेव्हा आम्हाला कळालं की आमची सर्जरी फेल गेली आहे. तर मग आम्ही खूप डॉक्टरांचं ओपिनियन घेतलं. Then एका फ्रेंडनी सांगितलं की एक औंधमध्ये सर्जे हॉटेलच्या बॅक साईडला spinalogy clinic आहे, जे किरण शेटे सरांचं आहे, की त्यांनी 40,000हून लोकांना विदाऊट ऑपरेशन मेडिसिनवर बरं केलं आहे. सो म्हणलं आपण एकदा त्यांना दाखवूयात, म्हणून आम्ही फेब्रुवारी 2024मध्ये आम्ही इथे आलो आणि त्या दरम्यान इथे सरांना दाखवलं, त्यांनी MRI केला. इवन त्यांना सांगितलं होतं की एक इंजेक्शन द्यावं लागेल मणक्यातून, की जे पहिलं स्टार्टिंगला होतं. आम्ही त्यांना मार्चमध्ये ते इंजेक्शन दिलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांची फिजिओथेरपिस्ट, त्यांचे आयुर्वेदिक औषधं, इवन ॲलोपॅथिक औषधं, ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या त्यांच्या. इथे ट्रीटमेंट इतकी सुंदर प्रकारे आहे की मी होप सोडले होते. खूप डॉक्टरांनी आम्हाला एक वर्षापासून सांगितलं होतं की ते बहुतेक चालणार नाहीत म्हणून, आणि ते कधी चालू शकत सुद्धा नाही असं काही काही हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी सुद्धा आम्हाला सांगितलं होतं. पण आम्ही एका होपवर आम्ही इथे आलो. इथे सरांनी आम्हाला व्यवस्थित सांगितलं, आम्ही सगळ्या गोष्टीचा MRI केला, ट्रीटमेंट व्यवस्थित झाली, त्यांनी त्यांना यांना उभं केलं. त्यांनी सांगितलं होतं जशा प्रकारे 3 महिन्यात माझ्या वडिलांना फरक जाणवला. इथे आयुर्वेदिक ट्रीटमेंट म्हणजे ॲलोपॅथिक आणि म्हणजे असं फिजिओथेरपिस्टने ह्याच्याने ह्या गोष्टीने त्यांना खूप गोष्टी फरक पडल्या आणि व्यवस्थित पद्धतीने आज तुम्ही पाहू शकता की ते स्वतःच्या पायावर उभे आहेत. आणि आज मला त्या प्रकार खूप आनंद होतो की इथे आल्यावर मला ते होप्स मिळाले. आज 6 महिने झाले मला ह्या गोष्टीला की खूप क्रिटिकल कंडिशन होती, की गॅरंटी नव्हती त्यांची. इवन फेबमध्ये जेव्हा इथे ट्रीटमेंट करायची होती तेव्हा आम्हाला त्यांच्या अल्सर झाला, त्यांना रक्ताच्या उलट्या जुलाब झाल्या, त्या कंडिशनमधून पण ते बाहेर आले. इवन जी आयुर्वेदिक ट्रीटमेंट चालू होती इथूनच spinalogy क्लिनिकमधून, तर त्याच्यामध्ये ना त्यांचे अल्सरसाठी पण आयुर्वेदिक ट्रीटमेंट होती आणि त्यांच्या मज्जारज्जूसाठी होती की इव्हन त्यांच्या पूर्ण बॉडीसाठी होती, हातापायासाठी, की जेणेकरून ते चालू शकतील, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू शकतील. इथला स्टाफ कॉपरेटिव्ह आहे, सगळेजण एकमेकांना हेल्प करतात. डॉक्टर्स पण खूप सुंदर आहेत की जे व्यवस्थित पद्धतीने सगळ्यांना सांगतात की तुमची इथे ट्रीटमेंट होईल नाही होईल, जे काय आहे ते. आणि जसं त्यांनी सांगितलं त्या प्रकारे आज 6 महिने झाले, पण 3 महिन्यात माझे वडील स्वतः चालायला लागले आणि त्या गोष्टीचा मला फार आनंद आहे. आणि मी किरण शेटे सर आणि त्यांच्या हॉस्पिटलचा पूर्ण स्टाफ आणि इतर डॉक्टर त्यांचे मी आभार व्यक्त करते की त्यांनी मला जे होप्स ठेवले होते मी त्यांनी ते कंप्लीट केले आणि आज माझ्या वडिलांना ना एक नवीन आयुष्य दिलं आणि ते पुन्हा चालायला लागले. कारण आधी कंडिशन अशी होती की आम्ही त्यांना उचलून आणायचो आणि मी एकटी असल्यामुळे मला हे पॉसिबल नव्हते, पण आज मला त्यांच्यामुळे ना आज ते स्वतः आले, त्यामुळे मला त्याचा खूप अभिमान वाटतो. त्यामुळे मी पूर्ण स्टाफचा, spinalogy क्लिनिकचा आणि किरण शेटे सरांचा मी खूप आभार व्यक्त करते.
मी डॉक्टर किरण शेटे सरांचं फार आभारी आहे, कारण त्यांनी मला पुन्हा पायावरती उभं केलं. नमस्कार.